काल शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात स्थानिक नगर प्रशासनाच्या मनमर्जी कारभारामुळे अख्खा महाराष्ट्र पेटून उठला असता अशी घटना घडली. खोपोली नगर प्रशासनाचे नवनिर्वाचित मुख्याधिकारी पंकज पाटील हे स्थानिक आमदारांच्या रिमोट कंट्रोलवर काम करत आहेत, हेच गोष्ट सर्वांनाच ठाऊक आहे. त्यामुळे खोपोली शहरात सध्या अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट सुरू आहे. परंतु काल जी घटना खोपोली शहरात घडली त्यामुळे जातीय वादाची तेढ निर्माण होऊन संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असता. परंतु वेळीच प्रसंगावधान राखत शाहू फुले आंबेडकर चळवळीचे नेते मंडळी यांनी देशात लागू झालेल्या आचारसंहितेचा विचार करत संयमी भूमिका घेतली. या मागणीला सध्या भाजपा, शिंदे गट व अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस वगळता सर्वच राजकीय पक्षांचा पाठिंबा आहे. सदर जागेवरती दर 14 एप्रिलच्या दिवशी सार्वजनिक आंबेडकर जयंती साजरी करत असताना विविध उपक्रम साजरे केले जातात. काल दिनांक 29 मार्च रोजी या जागेची पाहणी करण्यासाठी दलित समाजाचे नेते मंडळी गेले असता त्यांच्या निदर्शनास आले की या जागेचा रस्ता हा पत्रे लावून बंद करण्यात आला आहे व सदर जागेत पे अँड पार्क उपक्रमाचे टेंडर मंजूर करून तेथे काम सुरू आहे. त्यानंतर पाहता पाहता आंबेडकर अनुयायांची गर्दी जमली व हल्लाबोल करत संबंधित जागा जी आहे ती सर्वच संतप्त आंबेडकर प्रेमींनी आपल्या ताब्यात घेतली व येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा फलक लावून भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. खोपोली नगर प्रशासन हे सध्या कोणाच्या आशीर्वादाने हिटलरगिरीच्या भूमिकेत आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे. गेल्या 2 वर्षापासून खोपोली शहरात आम करे सो कायदा अशीच परिस्थिती आहे. या मतदारसंघात कायदा नावाची गोष्ट शिल्लक राहिलेली नाही आणि याच कारणामुळे यावेळेस सत्ता परिवर्तन करण्याचा ठाम निर्णय जो आहे तो या मतदारसंघातील जनतेने घेतला आहे. आज दिनांक 29 मार्च रोजी खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळील हा जो गार्डन प्लॉट, रिकामी प्लॉट बरेच वर्षापासून आहे आणि या इथे नगर प्रशासनाकडनं पार्किंग प्लॉट म्हणून याला घोषित करण्यात आलं होतं. पण तत्पूर्वीची पार्श्वभूमी अशी आहे की काही वर्षापूर्वी येथे आंबेडकर भवन बनवण्यात यावं असा प्रस्ताव देखील देण्यात आला होता आणि तो प्रस्ताव कदाचित मंजूर देखील करण्यात आला होता. आणि म्हणूनच आज खोपोली शहरातील दलित समाजाच्या सर्व नेत्यांनी, आंबेडकर सर्व अनुयायांनी एकत्र येऊन आज हा जो प्लॉट आहे आंदोलन करून ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा फलक देखील लावण्यात येत आहे. तर या संदर्भात आपण आता थोडंसं बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. या विषयाची काय पार्श्वभूमी आहे नेमकी आपण जाणून घेणार आहोत. तर आपण आता बोलत आहोत रवी रोकडे साहेबांशी. रवी रोकडे साहेब, या आंबेडकर भवन जे आहे आणि याचा जो प्रस्ताव देण्यात आला होता या संदर्भात आपण काय सांगाल, काय पार्श्वभूमी आहे?
गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या वतीने खोपोली नगरपालिकेला जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या शेजारी जी काही मोकळी जागा आहे, या मोकळ्या जागेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभं राहावं अशी आमची अनेक वर्षापासून मागणी आहे. आणि त्या अनुषंगाने त्याचा पाठपुरावा करत असताना नगरपालिकेने या जागेवरती अचानकपणाने पे अँड पार्किंगची टेंडर या ठिकाणी ठेकेदाराला दिलेलं आहे. ज्यावेळेस आम्ही आंबेडकर स्मारकाची जयंतीनिमित्त पाहणी करायला आलो असतो आणि ज्यावेळेस आमच्या हे निदर्शनास आलं त्यावेळेस आम्ही या ठिकाणी विरोध केला, परंतु ठेकेदारांनी त्या विरोध न जुमलता त्यांनी पुन्हा एकदा आज सकाळी काम केलं. परंतु आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा होऊन तो काम बंद करून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच स्मारक होईल आणि जर कोणी या ठिकाणी दादागिरी करण्याचा किंवा अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलास तर त्याला आंबेडकरी चळवळीच्या वतीने उत्तर देण्यात येईल. आणि तशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची प्रतिमा आणि ह्या जागेच्या एंट्रीला नियोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असं बोर्ड सर्वांच्या वतीने या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे.
तर रवी रोकडे साहेबांनी आपल्याला आत्ता या संदर्भात सांगितलेलं आहे आणि या संदर्भात अधिक जाणून घेण्यासाठी आपण खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री मोहन अवसरमल्ले यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर अवसरमल साहेब, आपण गेली 5 वर्ष नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यकाळ आपला पूर्ण केलेला आहे आणि हा जो प्रस्ताव देण्यात आला बाबासाहेब आंबेडकर भवनाचा, तो आपल्या कारकिर्दीमध्ये देण्यामध्ये आला होता का?
हा जो प्रस्ताव होता तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी ह्या गेल्या 20 वर्षापासून ज्या काही सर्व संघटना आहेत बाबासाहेबांना मानणाऱ्या, त्या सर्व संघटनेच्या वतीने माध्यम वेळोवेळी मागणी केली होती आणि त्यामुळे या ठिकाणी कुठेही काय झालं नव्हतं. परंतु अचानक 2 वर्षापासून कुठल्याही प्रकारचं लोकप्रतिनिधी नसल्यामुळं या नगरपालिका प्रशासनाने या चुकीच्या मार्गाने या ठिकाणी जाहिरात काढली गेली आणि या ठिकाणी पार्किंगचं टेंडर दिलं गेलं. पार्किंगचं टेंडर हे चुकीचं आलं लक्षात आल्यानंतर आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने सर्व आम्ही एकत्र या ठिकाणी याला विरोध केला आणि आज त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी बोर्ड लावला आणि आम्ही या माध्यमाद्वारे प्रशासनाला सांगू इच्छितो की आपण सगळ्यांशी खेळा, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी खेळू नका, त्याच्यात तुमची दयनीय अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. हा त्वरित हा टेंडर बंद करा आणि या ठिकाणी नियोजित जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आहे ते बांधण्याचे कार्य जी काही कागदपत्राची पूर्तता आहे ती करून पूर्ण करावी अशी मी आमच्या सर्व पक्षाच्या वतीने, सर्व आमच्या ज्या दलित चळवळीतील सर्व कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर मंचच्या वतीने या ठिकाणी त्यांना सूचित करतो.
तर मित्रांनो, जसं की अवसरमल साहेबांनी सांगितलं की गेले 2 वर्षापासून, साधारण 2 ते 2.5 वर्षापासून लोकप्रतिनिधी हे नगर प्रशासनामध्ये नसल्यामुळे सर्व कारभार जो आहे तो नगर प्रशासनाच्या हातामध्ये आणि त्यामुळे असे गैरव्यवहार जे आहेत ते गेल्या 2 वर्षामध्ये अधिक होत आहेत. आता आपण पाहूया इथे केविनाताई गायकवाड, त्यासुद्धा खोपोली नगर परिषदेच्या माजी नगरसेविका म्हणून आहेत. किशोर पानसरे इथे आहेत, ते सुद्धा खोपोलीचे धडाडीचे नगरसेवक म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांच्या संदर्भात सुद्धा आपण विचारूया. तर किशोर साहेब, आपण काय सांगाल आजचं जे आंदोलन आपण केलं आणि याची जी पार्श्वभूमी आहे, काय सांगाल या संदर्भात?
खोपोली नगर परिषदेच्या वतीने जेव्हा खोपोलीच्या मध्यवर्ती भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जेव्हा बांधला आहे, तर पुतळा मध्यवर्ती बांधला गेला, पण बाबासाहेबांचं बाबासाहेबांनी देशासाठी जे योगदान दिलं आहे त्या योगदानाबद्दल बाबासाहेबांची माहिती या समाजाला कळावी यासाठी आंबेडकर भवन होणं गरजेचं आहे आणि ते आंबेडकर भवन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारीच असणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून सामाजिक संस्था किंवा समाजातील काही घटकांनी नगर परिषदेमध्ये असे अर्ज केले होते की बाबा आंबेडकर भवन झालं पाहिजे.
आणि ही जी नियोजित जागा आहे, ही नियोजित जागेमध्ये पूर्वी इथे गार्डन होतं. गार्डनच्या नंतर तिथं फोर व्हीलरची पार्किंग होती. पण समाजाची मागणी त्या दृष्टिकोनातून नगर परिषदेने आत्तापर्यंत त्या जागेमध्ये कुठलंही काम केलं नाही. त्यानंतर पार्किंग होती, नंतर लोकांच्या रोजगाराचे दुकानं होती, ती सगळी हटवून ती जागा रिझर्व केली होती. आणि आत्ता नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी किंवा प्रशासन यांनी जो खोटेपणा केला आहे त्या खोटेपणाच्या ला विरोध आमचा आहे. आणि त्यांनी ह्या दृष्टीने जे समाजाची जी मागणी आहे की इथे आंबेडकर भवन झालं पाहिजे, ते होणं गरजेचं आहे की समाजाला एका जातीपुरते बाबासाहेब नाही आहेत, हे देशाचे नेते आहेत. देशासाठी त्यांनी अनेक उपकार केले आहेत, महिलांपासून ते सर्वसामान्यपर्यंत, शेतकऱ्यापर्यंत. आणि बाबासाहेबांचा इतिहास हा समाजाला कळला पाहिजे या दृष्टिकोनातून शहराच्या सेंटर मध्यभागी बाबासाहेब आंबेडकरांचं भवन झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून समाजाची, एका समाजाची नाही आहे, म्हणजे पूर्ण खोपोलीकरांची मागणी आहे. आणि त्या मागणीचा आदर करून मुख्याधिकाऱ्यांनी हात घेतले दिलेला टेंडर त्वरित कॅन्सल करावा आणि या भवनाचा मार्ग मोकळा करावा, ही समाजाच्या वतीने आणि माझी वैयक्तिक त्यांना मागणी करतो.
गेली 20 वर्ष, 20-25 वर्षापासूनचा हा कालावधी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे खोपोलीमध्ये झालं पाहिजे, यासाठी आम्ही सगळेच पक्षाचे आंबेडकरी कार्यकर्ते या ठिकाणी चळवळीमध्ये काम करत आहोत. या चळवळीसाठी यासाठी आमचे नेते चिंतामणी सोने यांनी मागे पत्र देऊन सुद्धा निवेदन केलं होतं. परंतु आता आम्ही जास्त आक्रमक झालो होतो आणि जर का याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कोणी अडथळा आणत असेल तर आम्ही साम दाम दंडप सगळ्या प्रकारचे या ठिकाणी आम्ही औषधं देणार आहोत, पण आम्ही आंबेडकर भवन हे हक्काचं करून घेणार आहोत, उभा करणार आहोत. सगळे आम्ही नेते या ठिकाणी एकत्र आहोत. जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम करत असलो तरी आम्ही आंबेडकर भवनासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी नेहमीच एकत्र येतो. ही खोपोलीकरांची जुनी पद्धत आहे, जुनी आक्रमकता आहे.
नमस्कार. खोपोली नगर परिषदेमध्ये आता 2 वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे जो कारभार, अंधाधुंदीचा कारभार चाललेला आहे, त्याच्यामुळे सर्वत्र असं दिसण्यात आलं की हे जे पार्किंगचं हे टेंडर देखील मला वाटते लोकप्रतिनिधींना माहिती नसेल. अचानक ते ओपन झालं आणि अचानक हे जे टेंडर चालू झाल्यानंतर लक्षात आलं. आणि जेव्हा आता जयंतीची तयारी चालू झाली, त्याच्यानंतर इथे जयंतीला मोठा कार्यक्रम असतो आतमध्ये ह्या ग्राउंडमध्ये, त्याच्यानंतर लक्षात आलं की आपल्याला की बाबा इथे पार्किंगचा जे कार्यक्रम चालू झालेला आहे.
आत्ता सगळ्या मान्यवरांनी आंबेडकर भवनाविषयी ज्या गोष्टी सांगितल्या, खरं तर इथं 30-40 वर्षापूर्वीपासून ह्या खोपोली शहराचा जो आंबेडकरी अनुयायी समाज आहे तो सगळे जे 1000 10,000च्या बहुसंख्येचे जे कार्यक्रम आहेत ते ह्या ठिकाणी गेले 30-40 वर्ष करतो. या माध्यमातून प्रशासनाला आम्ही एकच विनंती करू किंवा सूचना करू, जर इथं आंबेडकर भवन व्यतिरिक्त पार्किंग असो, कॉम्प्लेक्स असो, असा कोणताही गैरप्रकार घडला तर त्याला तशाच तसं उत्तर नगरपालिकेमध्ये जोडे मारो आंदोलन असो किंवा काळे फासाचं आंदोलन असो, या आंबेडकरी अनुयाच्या वतीने, या खोपोली शहराच्या वतीने केलं जाईल. या ठिकाणी आम्ही त्या ठळक तुम्हाला नमूद करतो का या ठिकाणी फक्त आणि फक्त आंबेडकर भवनच झालं पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही वास्तू किंवा कोणताही कार या ठिकाणी झालं नाही पाहिजे. ही आमची तुम्हाला धमकी समजा, सूचना समजा, आव्हान समजा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन होण्याकरता जे सर्व नागरिकांनी मागणी केलेली आहे, ही मागणी अतिशय योग्य आहे. कारण या ठिकाणी नगरपालिका टेंडर काढून हे कुणाचं तरी उखळ पांढरा करण्यापेक्षा ज्यांनी संविधान दिलं आणि ज्यांनी देशाला घटना दिली आणि त्या ह्याच्यावर चाललं आहे, तर त्यासारखं जर भवन झालं तर यासारखं पुण्याचं काम नाही. आम्ही प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करू, आपण दुसऱ्या ठिकाणी पैसे कमवण्याचा मार्ग शोधा. या ठिकाणी सर्व नागरिकांच्या भावनांचा आपण आदर करावा अशी आम्ही त्यांना जाहीर विनंती करतो. धन्यवाद.